नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत.
Deep within, here we go. But somehow I'm caught in the middle. Is this the end before we've even begun?
अंदमान समुद्रातील आश्चर्ये तर किती वर्णावी. माशांचे प्रकार, सुसरींचे प्रकार. कुण्या माशाच्या शेपटीला तीक्ष्ण टोकाचा चाबूक लावलेला की ज्याच्या फटकाऱ्याने मांसाच्या चिंधड्या उडाव्यात. कुणाच्या शेपटांत विद्युत की रागावला तर विजेचे धक्के आजूबाजूला बसावेत. कुणाचे तोंड घोड्यासारखे, गारा, शंखशिंपा, कितीतरी प्रकार. इंद्रधनुष्यालाही लाजवील अशा रंगाच्या शिंपा आणि शिंपले. किती रंगसुंदर आकृत्या. एखादा चित्रकार अगदी आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून त्यातील एकाचे जरी सौंदर्य आपल्या चित्रात ओतू शकला तर ते चित्र प्रदर्शनीय होईल. मात्र असे तो विश्वकर्माच करू जाणे. अशा असंख्य सुंदर वस्तू आणि प्राणी यांची रेलचेल उधळपट्टी समुद्रतीरावर चाललेली असते. असे अनेक प्रकारचे सामुद्रिक प्राणी ह्या बेटाच्या लगत वाळवंटावर आणि लाटांवर विहरत असतात.
Should I work against the flow? A drop in the ocean so endless. Reaching for our moments miles above. I just need one. Diving in to all this endless space. Falling stars, but still I see you. Sweet escape, a lovely start. But letting go's the hardest part. Swimming in this deep, deep blue. Hold my breath, looking up. Life moves in waves, it keeps changing. Catch a glimpse of what was you and me. It's gone again. Sinking in, back on the shore.
One foot in front of the other. Close my eyes and feel you hold my hand just like you used to back then.
या व्हिडिओला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक जरूर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे अशीच रंजक माहिती यापुढेही आपल्याला मिळत राहील.